जोरात बोला. बोला. राहुल सोनकांबळे साहेब, आपण आज उमरी तहसील कार्यालयाच्या समोर जे आमरण उपोषणासाठी बसलात, विषय काय आहे?
आज तेवीस रोजी तहसील कार्यालयासमोर घरकुल, जे घरकुल लाभार्थी आहेत, पंतप्रधान आवास, रमाई आवास, जे शासनानं प्रत्येकी लाभार्थ्याला घरकुली मंजुरी दिली, पण या उमरी तालुक्यात शासनानं रेतीचे परिपत्रक बी काढले. रेती अभावी अनेक लाभार्थ्याचे घरकुल आज लाभार्थ्याला उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. Online O T P, online पावती यापूर्वी पंधरा दिवसांनी अगोदर मिळत होती, पण लगेच मोबाईल आधार लिंक आणि आधार ओ टी पी, लगेच गाडी नंबर गाडी नंबर दिलं तर गाडी एका गाडीवाल्याच्या मागं दहा दहा लाभार्थी एकाच दिवशी, आणि वेळेवर ऑनलाईन केलं नसल्यामुळं आणि त्याच दिवशी ऑनलाईन त्याच दिवशी ओ टी पी असल्यामुळं लाभार्थ्यावर रेतीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. कारण ते एकाच दिवशी लाभार्थ्यांना शक्य नाही रेती मिळणं, म्हणून शासनानं हे सर्व अट रद्द करून सोमठाणा येथील घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून द्यावे, अन्यथा अमर उपोषण माघार होणार नाही. तहसीलदार साहेबांना याची तात्काळ नोंद घ्यावी आणि आम्हाला जेवढे लाभार्थी आहेत घरकुलाची चौकशी करून त्यांना रेती उपलब्ध करून द्यावी, या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण चालू आहे. अन्यथा आपण शासन परिपत्रकानुसार आम्हाला रेती देत नसल, शासनाने घरकुलीसाठी जी आर काढला हे फसवणूक आहे. रेती माफियाचं चांगभलं करण्यासाठी आपण जी आर काढलात. प्रत्येक गावामध्ये एकाही लाभार्थ्याला रेती मिळाली नाही. तहसीलदाराने गाव गाव मोक्यावर जाऊन किती लाभार्थ्याला रेती मिळाली याचा लेखी खुलासा आम्हाला द्यावा, म्हणून आज तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण सुरू आहे. आम्हाला जोपर्यंत रेती मिळणार नाही तोपर्यंत आमचं अमर उपोषण माघार होणार नाही, एवढी मी आश्वासन देतो.
आज आपण आमरण उपोषणासाठी जे बसलात हे ठिकाण कसं आहे?
अमर उपोषणाचे ठिकाण बाजूने झाडी झुडपे, काटेरीचं झुडपाचं इथं हे आहे, म्हणजे खूप काही सर्प विची असे काही येण्याची भीती दाट आहे. पाऊस आला तर पावसामध्ये सुद्धा सहारा नाही, म्हणून आम्ही इथे अमर उपोषणाला बसलो आहोत. घरे पाडून फारी झाकून फारी टाकून बसण्यापेक्षा इथं जर बसलं तर शासनामध्ये शासन आमची रेती आम्हाला द्यायस काही हरकत नाही, म्हणून आमची रेती आम्हाला द्यावं शासन जी आर प्रमाणे, अन्यथा आमचे उपोषण माघार होणार नाही.
मामा आपलं
गंगाधर लक्ष्मण पिंगळे, सोमठाणा,
राहणार कुठले? हा, तालुका
अं, उमरी,
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा.
आज आपण उमरी तहसील कार्यालयासमोर जे आमरण उपोषणासाठी बसलात, काय विषय काय आहे, तुमची मांग काय आहे?
अं, रे, रेती करता
घरकुल आलं का तुम्हाला?
घरकुल आलंय, सहा महिने झाले.
किती दिवस झाला मंजुरी होऊन? सहा महिने झालं.
हा, पंतप्रधान.
कोणत्या योजनेतून आलेले? पंतप्रधान योजना.
हा,
आजपर्यंत तुम्ही बांधकाम चालू केले की नाही?
करायचं आहे आता. क- रे ते रेतीमुळं केलं नाही आम्ही, रेती नाही म्हणून.
का केले नाही? तुम्हाला रेती भेटली नाही का?
हा,
शासनाकडून जे मान्यता केलेली आहे काही ब्रास म्हणून, ते तुम्हाला रेती देण्यात आली की नाही?
हो, हा, पा नाही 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 आलं नाही.
नाही आली. ऑनलाईन केले का?
ऑनलाईन केल्या,
ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला पावती भेटली की नाही?
पावती भेटली नाही आम्हाला. पाव पावती भेटली, ऑनलाईन झाली, धक्क्यावर गेल्या तर आम्हाला तिथं मोबाईल, आधार लिंक मोबाईल, हा, आणि पुन्हा त्यात ओ टी पी आली, सगळं आली.
हां हां ओके, हां हां
मग तिथं आम्हाला गा एका गाडीला दहा माणसं तिथं, मग आम्हाला गाडी भेटणं आली तिथं.
हां हम्म.
मग आम्हाला गाडी भेटून तरी बी वीस हजार पंधरा हजार त्याला भाडं लागते म्हणाले.
गाडीला किराया लागायला तुम्हाला रेती आणायला?
हा, किडाया हा, रेती आणायला.
हां
मग आम्ही पैसे घेऊन गेल्या तर मग तुमची कालावधी संपून गेली, रेती आता तुम्हाला भेटणार म्हणून आम्हाला वापस करून टाकली.
हम्म. अच्छा, काय ना आपलं?
प्रकाश निवृत्ती तुपसाकरे, राहणार सोमठाणा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
आज आपण उमरी तालुका तहसील कार्यालयासमोर जे आमरण उपोषण बसलात, विषय काय आहे याचा?
हो, विषय म्हणजे आम्हाला जे घरकुल आलेले आहेत त्या घरकुलामुळे आम्हाला रेती भेटत नाही, बांधकाम रुकून गेलेले आहेत.
हम्म. बांधकाम तुम्ही चालू केले की नाही?
चालू केलं पण रेतीच भेटणार आले, अर्धवट काम तसंच रुकून गेलेले आहे.
हप्ते किती पडले तुम्हाला? पडले की किती?
हप्ता एक बी नाही, सुरू इस्टाटचा पंधरा हजाराचा पडलेले आहे.
पंधरा हजारामध्ये तुम्ही काम केलं, म्हणजे विश्वास होता की शासनाकडून आम्हाला रेती उपलब्ध करून देण्यात येत आहे म्हणून तुम्ही त्या विश्वासावर काम चालू केले.
हो, आम्ही काम चालू केलं
मग आता का थांबलं काम तुमचं?
रेतीमुळं, रेतीच भेटणार चालली.
रेती नाही. जर तुम्ही समजा
सरकारनं फुकट भेटते रेती भेटते म्हणलं, ऑनलाईन पावत्या काढायला लावलं, नंतर आम्हाला ते वाहनं भेटले नाहीत, भाडे परवडले नाहीत, रेती भेटणार गेली, काम बंद पडलं.
हा हम्म रेती आणण्यासाठी जे गाडी आहेत, वाहन कोणाचे आहे तिथं?
हां, गुत्तेदाराचे कोणी आहेत का त्या गंगावर? आम्हाला तरी काय ओळख द्यायची.
किती भाडं म्हणाले तुम्हाला?
आम्हाला पंधरा मागू लागले, वीस बी मागू लागले.
उमरीहून तुम्हाला सॉरी तुमच्या गावापासून जे रेती भेटण्याचे जे ठिकाण आहे ते किती अंतर आहे याचा काही?
हो, त्या ठिकाणी बघा ना, त्या कौडगाव ते सोमठाणा.
ओके, दहा किलोमीटरचा अंदाज असेल तर दहा किलोमीटर मध्ये तुम्हाला वीस हजार रुपये मागालेत गाडीचा फक्त किराया.
हो, अंदाज वीस हजार किरायाच.
तर तुम्हाला हे आता शासनाकडून जे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आहे म्हणून तुम्हाला जे चे- पावत्या फाडले ते फाव पावत्या फाडून तुम्हाला काही लाभ भेटला की नाही त्याचा काही?
हो. काय पावतीच नाही आमच्यापाशी. ऑनलाईन ऑनलाईन मोबाईलवर केलेले आहेत.
पावती बी भेटली नाही? अच्छा, ठीक आहे. पहिल्या पावती भेटत होती, आता पावती बी नाही, फक्त ओटीपी वर तुम्हाला.
पावती बी नाही, फक्त ओ टी पीवर.
ओके.
हो.
आता तुम्ही आमरण उपोषण किती दिवस बसणार असं काय?
जोपर्यंत आम्हाला निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहोत.
आता तुम्हाला घर किती आहे गावामध्ये, जागा किती आहे तुम्हाला घरा घरासाठी?
घरासाठी.
आता जे तुम्ही घर बांधण्यात तुम्ही घर मोकळं केल्या, आता तुमचं परिवार कुठं राहते?
हो. परिवार आम्ही असं झोपडं टाकून राहिलेले आहे, फारी टाकून.
झोपडं टाकू ना.
हो.
आता पावसाळा येणार आहे, आला.
पावसाळा आहे, आलाच ना, पावसाळा चालू झाला.
हा, तर तुमची प- म्हणजे तुम्हाला आता काय कठीण तिथं तुम्हाला काही एक
पुष्कळ कठीण आहे. दोन लेकरं आहेत, एक मुलगी एक मुलगा लहान, त्याला घेऊन मी झोपडं टाकून हा.
हा
माय बाबा आहेत, म्हातारी म्हातारी, त्याला पण पत्र टाकून बाजूला ठेवले.
म्हणजे तुम्हाला जे शासनाकडून जे निधी आलेली आहे योजना, या योजनेत अजून तुम्हाला दिक्कत झाली याच्यामध्ये.
हो. हं. जास्त झाली.
घर पहिलं घर कसं होता?
न बांधलं मग पहिलं खापराचं घर होतं, बेंगो खापराचं.
खापराचं घर खोलून तुम्ही आज छपऱ्यामध्ये बसलात.
हो. छपरामध्ये बसलो.
काय ना मग आपलं?
माझा खंडू खंडू इरबा वाघमारे, सोमठाणा
हा, आज आपण उमरी तहसील कार्यालयाच्या समोर जेव्हा उपोषण बसलात आमरण, काय म्हणजे तुम्हाला काय दिक्कत झालेली आहे आज उमरी?
चालू. हो सर. जिकड काय सर, आम्हाला रेती पाहिजे. कामच चालू केलं नाही आम्ही.
अं, रेती कशासाठी?
रोज घर बांधाय घरकुलासाठी.
घरकुल तुम्हाला मंजूर झालं का?
मंजूर झाले.
किती दिवस झालं?
ते झाला चार महिने झाले समजा. पैसे काय बी केलं नाही आम्ही.
चार महिन्यापासून तुम्ही काम चालू केलं का?
रेती भेटते भेटते रोजच उंबरला.
हा, म्हणजे तुम्हाला रेती नसून अं, रेत ने, रेती नसल्यामुळं तुमचं घर आता बांधण्यात थांबलेलं आहे.
हो, बांधत थांबण्यात आहे.
तर आता तुम्ही बांधण्याची तुम्हाला असं आहे की नाही, बांधतो की नाही बांधतो असं काही तुमच्या मनात?
बांधता पण रेती पाहिजे आम्हाला. रेतीशिवाय आम्ही उपोषण उठणार नाही आमचं.
अच्छा, आता जे तुम्ही घरामध्ये राहता, पहिलं घर कसं होतं?
रेती द्यावा तर तहसीलदार साहेब. हो की दुसरे काय पत्राच होतं, पान टाकले. आता जुनं घर आहे पहिले तर पान टाकल्या.
अं, किती लेकरं मुलं तुमच्या कुटुंबामध्ये, किती माणसं आहेत?
अं, आम्ही चौघच.
चौघा. आता कोणाच्या घरामध्ये किराया आहे की तिथं जा
दुसरी बाजूला टाकले, प- पत्र टाकले.
पत्र टाकू ना.
हम्म.
पावसाळा कसं जाईल तुम्हाला?
आता काय करा त्याला? त्याला जरा रोजच हिंडायला रेती रेती त्यामुळे त्याशी नवताळी अशी अं, पावती भेटते म्हणजे काही भेट नाही.